नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की जेव्हा आता इकडे ह्या कान्हाने अगदी योग्य वेळेवरती येऊन सखीच्या प्रश्नाचं जे काही अचूक उत्तर दिलेलं असतं आणि सखीला वाटत असतं की माझ्या या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कुणी देणार नाही आहे, परंतु जेव्हा आता कान्हा तिथे येऊन हा सखीच्या प्रश्नाचं उत्तर जेव्हा हा कान्हा देतो तेव्हा सखी ही कान्हाकडे बघत राहते. कारण आता मित्रांनो, हा सखीचा स्वयंवर जो आहे तो आपला कान्हा होणार असतो. या विक्रमने किती जरी आपल्या कान्हाला किडनॅप करून ठेवलेलं असतं तरीसुद्धा अगदी कान्हाने हुशारीने विकीच्या माणसांशी गोड बोलून त्याने आपली तिथून सुटका केलेली असते आणि हे जे काही स्वयंवर आहे ते ते स्वयंवर जिंकून त्याने स्वयंवराचा मान जो आहे तो मिळवलेला असतो. दुसरीकडे आता जेव्हा हे सर्व स्वयंवराचा मान जो आहे तो सखी आपल्या कान्हाला देते तेव्हा विकी जो आहे तो विकी बोलतो की अहो तुम्ही असं काय करता, आम्ही तुमच्या प्रश्नांची एवढी अचूक उत्तरे दिली तरी तुम्ही कान्हालाच विजयी घोषित केलं. तेव्हा सखी बोलते की हे बघा, दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा कान्हाने अगदी कृष्णावळचा अर्थ काय आहे हे सुद्धा अति अतिशय सुंदररित्या त्या शब्दाचा अर्थ सांगून भजी अगदी छान प्रकारे बनवली आणि तोच दुसऱ्या फेरीमध्ये जिंकला. आणि ह्या फेरीमध्ये सुद्धा कान्हाने अगदी माझ्या ज्या प्रश्नाचं उत्तर मला जे हवं होतं ते दिल्यामुळे आता कान्हाच माझा स्वयंवर झाला असं ही सखी जी आहे ती जेव्हा विकीला बोलत असते तेव्हा विकीचा खूप जळफळाट होत असतो आणि विकी बोलतो की एवढा प्रयत्न केला तरी माझा काहीच उपयोग झाला नाही, या कान्हाला मी किडनॅप केलं तरीसुद्धा ह्या माणसांनी कसं त्याला सोडलं असं म्हणत काता हा विकी जो आहे तो आपल्या ह्या माणसांवर खूपच चिडलेला असतो. दुसरीकडे सरकारच्या मनामध्ये म्हणजे तेजस्विनीला जे हवं असतं तेच झालेलं असतं, कारण तेजस्विनीला वाटत असतं की कान्हाच हा स्वयंवर जिंकेल आणि कान्हाच माझा जावई होईल असं या सरकारच्या मनाला वाटत असतं आणि अक्षरशः तेच घडलेलं असतं. त्यावेळेस आता विकी लगेच डायरेक्टली सखीला बोलतो की अहो सखी कामत, मला एक म्हणायचं, हा कान्हा जो आहे तो साई सदन चाळमध्ये राहतो आणि तो मग सखीला काही झोपडपट्टीला घेऊन राहणार का, त्याला स्वतःचं घर नाही आहे. तेव्हा सखी बोलते की शेवटी माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे तो आम्ही बघून घेऊ असं जेव्हा ही सखी विकीला बोलत असते तेव्हा विकीची बोलती तिथे बंद झालेली असते. इकडे आता जेव्हा हा कान्हा जो आहे तो तिसऱ्या फेरीमध्ये जिंकल्यामुळे इकडे सर्व चाळीतील लोक जे आहेत ती खूप खुश झालेली असतात. किरण आणि दाभाडे मावशींना तर खूप आनंद झालेला असतो, कारण हा गायब झालेला कान्हा नेमकं कुठे गेला असेल याची काळजी सर्वांना वाटू लागते. परंतु अचानक कान्हा वेळेवरती तेथे जाऊन ही जी काही फेरी आहे ती त्याने जिंकल्यामुळे दाभाडे मावशी आणि किरण दोघेही खूप खुश झालेले असतात. कान्हाने एका अननोन नंबरवरून किरणला कॉल केलेला असतो आणि तेव्हा सर्व सत्य सांगितलेलं असतं. परंतु आता कान्हा जिंकल्यामुळे या किरणला आणि दाभाडे मावशींना कान्हा किडनॅप कसा झाला होता याची काळजी तर वाटलेली असते, परंतु कान्हा ही फेरी जिंकल्यामुळे ते दोघेही खूप खुश झालेले असतात.
ज्यावेळेस आता इकडे हा विकी जो आहे तो जेव्हा सरकारशी अगोदर बोलत असतो तेव्हा सरकारने या विकीला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तू कसं म्हणू शकतो की हा कान्हा गायब झाला, तूच कान्हाला गायब केलं की काय, आणि नक्कीच याचाच हात होता असं या सरकारच्या मनाला वाटू लागतं. दुसरीकडे काकींनी एका स्पर्धकाला जो हार गुपचूप नेऊन दिलेला असतो तो हार देऊन सुद्धा काहीच उपयोग झालेला नसतो, कारण काकींना वाटत असतं की सखीचा हा पारंपरिक हार आहे आणि सखी हा हार जो आहे एक माहेरची आठवण म्हणून ती आता सासरी घेऊन जाणार आहे, परंतु तो प्लॅनसुद्धा मा या काकींचा फ्लॉप झालेला असतो. दुसरीकडे आपली कुल्फी जी आहे कुल्फीसुद्धा या सखीला बोलते की अगं सखी दीदी, मला माहीत आहे कान्हा दादा तुझा स्वयंवर होणार. आता ह्या कुल्फीचे शब्दसुद्धा आपल्या सखीला आठवू लागतात, कारण कान्हा सखीचा स्वयंवर बनलेला असतो आणि तेजस्विनीचा तो आता जावई होणार असतो आणि कान्हा आणि सखीचं लग्न जे आहे ते खूप धूमधडाक्यामध्ये ही तेजस्विनी करून देणार असते. आणि तेजस्विनी जेव्हा आता कान्हा स्वयंवर होतो तेव्हा तर खूपच खुश होते. त्यानंतर सखी आता घरी येते. घरी आल्यानंतर सखी ही रूममध्ये एकटीच बसलेली असते. ती विचार करत असते. तेवढ्यामध्ये कुल्फी तिथे जाते. कुल्फी बोलते की अगं सखी दीदी, कोण बनलं सांग ना तुझा स्वयंवर. तेव्हा सखी बोलते की अगं कुल्फी, माझी मलई कुल्फी, तुला माहीत आहे का माझा स्वयंवर कोण झालाय? तर कान्हा झालाय, कान्हा दादा. तेव्हा कुल्फी बोलते की काय बोलते सखी दीदी तू? तेव्हा सखी बोलते की हो अगं, दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा तोच जिंकला होता आणि ह्या फेरीमध्ये सुद्धा तोच जिंकला असं पण इकडे सखी जेव्हा आता कुल्फीला सांगत असते. दुसरीकडे ही तेजस्विनी जी आहे तेजस्विनी ही या सखीच्या बाबांसमोर जाते आणि सखीच्या बाबांना बोलते की तुम्हाला माहीत आहे का सखीच्या स्वयंवराची निवड आता झालेली आहे आणि एकदा सखीचं लग्न झालं की मग मी माझं राज्य करायला मोकळी असं पण इकडे ही तेजस्विनी जी आहे ती आपल्या ह्या सखीच्या बाबांना धमकावत असते. परंतु आपले सखीचे बाबा जे आहेत ते खुणावून या तेजस्विनीला सांगतात की अजिबात त्रास द्यायचा नाहीये, माझ्या सखीला कुठलाच त्रास द्यायचा नाही असं सांगत असतात. परंतु तेजस्विनी काही ऐकायला तयार नसते. ती बोलते की शेवटी माझा जो डाव मी आखलेला आहे तो पूर्ण करणार म्हणजे करणार असं पण इकडे ही तेजस्विनी जी आहे ती आपल्या ह्या सखीच्या बाबांना धमकवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि त्यांचा सखीमध्ये खूप जीव असतो. आपल्या सखीला कुठलाच त्रास झाला नाही पाहिजे असं पण इकडे सखीच्या बाबांच्या मनाला वाटत असतं. परंतु ही नीच तेजस्विनी जी आहे ती काय ऐकायला तयार नसते. ती खूप काही या बाबांसमोर बोलत असते आणि त्यांना काही गोष्टी सहन होत नसतात. त्यानंतर तेजस्विनी बोलते की आता मला सखीच्या लग्नाची तयारी करावी लागणार आहे, कारण आता सखीचं आणि कान्हाचं लग्न जे आहे ते अगदी धूमधडाक्यामध्ये झालं पाहिजे आणि एकदा सखी इथून गेली की मला जे हवंय ते मी करणार असं पण इकडे ही सखीची आई जी आहे ती या सखीच्या बाबांना बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, सखीचं आणि कान्हाचं लग्न होणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लपंडाव ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.